माजी आमदार फारुक शहा यांच्या वतीने धुळ्यात चोवीस जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. धुळे शहराचे माजी आमदार फारुक शहा यांनी आपल्या भावाच्या स्मरणार्थ दरवर्षीप्रमाणे यावर्षीही चोवीस जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला होता. हा सोहळा रविवारी तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता ए I T school, ऐंशी फूट रोड परिसरात पार पडला. यावेळी अनेक सामाजिक आणि राजकीय पदाधिकारी मोठ्या संख्येने या विवाह सोहळ्यात उपस्थित होते. या सोहळ्यात शहरातील गरीब आणि गरजू चोवीस जोडप्यांचा विवाह लावून देण्यात आला. या जोडप्यांना संसारोपयोगी साहित्य भेट म्हणून देण्यात आले आणि या सामुदायिक विवाह सोहळ्याला शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार फारुक शहा यांनी या सोहळ्याचे आयोजन करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. या सोहळ्यामुळे गरीब आणि गरजू जोडप्यांना मोठा आधार मिळाला आहे. या विवाह सोहळ्याला शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.